संघर्ष आज या ठिकाणी आपले उमेदवार बरोबर साहेब त्यांनी कुर्नी सभा संघ मुंबई शाखा शहापूरच्या ज्या मागण्या हो होत्या त्या मागण्या संदर्भात त्या मागण्या ते विधिमंडळात मांडून त्यांचा ते सोडवण्याचा प्रयत्न करतील असं आम्हाला या ठिकाणी आश्वासित केलेलं आहे आणि आम्हाला आशा आहे की बंधू पुढे जाऊन नक्कीच हे प्रश्न सोडवतील तेव्हा आपल्या माध्यमातून मी मी समाज संघ शाखा शहापूर या शाखेचे संपूर्ण सदस्य तसेच संपूर्ण समाज बांधव आणि सर्व बहुजन समाजाला मी या ठिकाणी या ठिकाणी आवाहन करतो आहे की आपण मोठ्या संख्येने बंधूंना मतदान करून वाजवणारा माणूस या चिन्हावर आपण आपण बटन दाबून आपण मोठ्या संख्येने मतदान करून बहुमताने विजयी करा असं मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून देन त्यांना आवाहन करतो आताच माझे दहा तारखेला दहा अकरा दोन हजार चोवीस ला कुणबी समाज संघ मुंबई शाखा शापो यांनी पत्रकार परिषद आयोजित केली होती आम्ही त्या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही आवाहन केलं होतं संघटनेच्या मार्फत का जे काही आपल्या काही समाजाच्या ज्या समस्या आहेत त्या समस्यांच्या मागणीचं आम्ही तिथे आवाहन केलं होतं त्याच्यामध्ये संविधानिक मागण्या आहेत काही शैक्षणिक मागण्या आहेत काही शेतकऱ्यांच्या विषयी मागण्या आहेत काही स्थानिक लेव्हलच्या कशा काही मागण्या आहेत ह्या मागण्या आम्ही पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केलं होतं जे कोणी आताच्या विधानसभेमध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे कोणी उमेदवार आहेत त्या उमेदवारांनी ते आमच्या जे मागण्या विधिमंडळात मांडाव्यात आणि त्याचा पाठपुरावा करावा असं जो कोणी शपथपत्र उमेदवार लिहून देईल त्यांना आम्ही जाहीर पाठिंबा देऊ आणि त्यांना तसं निवडून येण्या ते सहकार्य सुद्धा करू अशा पद्धतीने आम्ही आव्हान केलं होतं त्याच आव्हानाला अनुसरून मान्य भरभरा साहेबांनी आम्हाला आमंत्रित केलं होतं त्याच्या मागण्या आहेत आपल्या संघटनेच्या मार्फत त्या मागण्या केवळ एका समाजापुरता नसून संपूर्ण बहुजन समाजाच्या हिताच्या आहेत yeah. ह्या मला मान्य आहेत असं त्यांनी आम्हाला चर्चामध्ये तयार मान्य केलं त्यांनी आणि ते बोलले की आम्ही एक प्रश्न विधिमंडळामध्ये मांडू आणि त्याचा सोडवण्यासाठी पूर्णपणे पाठपुरावा करू असं ते लिहून द्यायला सुद्धा ता तयार आहे अशा पद्धतीने आता आमची चर्चा झालेली आहे तर मागणी पत्र मी यावर आपली काय प्रतिक्रिया <coughs> मुंबई सॉरी मुंबई कुणबी समान संघ मुंबई शाखा शहापूर शाखा शहापूर खरं म्हणजे सर्व जाणकार मंडळी आहेत आरोग्य शिक्षण शेती या विषयाची जाण असलेली मंडळी आहे आणि त्यांच्या त्याच संदर्भातले प्रश्न हे या ठिकाणी उपस्थित केले होते या संदर्भात मी अगोदर चर्चा केली के होती की बोला तुमचे प्रश्न काय आहेत आणि त्यांनी सांगितलं की हे प्रश्न आमचे कुठं सुटतात की सर्वोच्च राज्याचं सभागृह आहे विधान भवन विधिमंडळ त्या ठिकाणी फक्त आमदारच ते सदस्य हे कळवे समस्या मांडू शकतात आणि म्हणून मागील पाच वर्षे दोन हजार चौदा ते एकोणीस मध्ये मी विविध समस्यावर मी आवाज उठवला आणि ते प्रश्न मार्गी लावले मग प्रामुख्याने बावलीची योजना असेल बसपोट असेल क्रीडा संकुला असेल प्रशासकीय इमारत असेल घनकचरा प्रकल्प असेल आता विविध मोठे प्रकल्प आहेत की जनतेच्या हिताचे प्रकल्प आहेत ते आपण अधिवेशनात वेळोवेळी प्रश्न उपस्थित करून ते शासनाची त्या दखल घेऊन ते आपण मंजूर करून घेतले आणि मग त्यांना या ठिकाणी खात्री वाटली की आताची जी निवडणूक होते त्यामध्ये प्रश्न उपस्थित पांडुरंग बरोबर या ठिकाणी करू शकतो मी त्यांच्या संपर्क केला होता आणि आता आम्ही या ठिकाणी एकत्र भेटलो आणि आमची व्यवस्थित चर्चा झाली की हे शिक्षणाचे प्रश्न जात न्याय जनगणना जात न्याय जनगणना तर राष्ट्रवादी शरदचंद पवार साहेबांच्या अजिंठ्यामध्येच आहे आता जे निवडणूक आहे त्यामध्ये आहे शिक्षणाच्या विविध समस्या या ठिकाणी आहेत आणि त्या गरजेच्या आहेत मराठी समा ग्रामीण भागातील ज्या जिल्हा परिषद आहेत शिक्षण मिळालं पाहिजे हे खूपच गरजेचं आहे बेरोजगारी आहे ठाणे जिल्ह्यात नवोदय विद्यालय सुरू व्हावं कारण आपल्या जिल्ह्यात आता नाही ते पालघर जिल्ह्यात गेलेलं नाही यासाठी मी या अगोदरच पाठपुरावा केलेला होता आणि त्याचा प्रस्ताव सुद्धा केंद्राकडे गेलेला आहे आणि त्या माध्यमातून

आणि स्थानिकांना प्राधान्य तालुक्यात कृषी क्षेत्रात सुद्धा प्रगती व्हावी यासाठी मी दोघांनी प्रयत्न केले आणि शापूर तालुक्यासाठी कृषी महाविद्यालय या ठिकाणी आम्ही प्रस्ताव तयार केला दहापोली पाजून मंत्रालया स्तरावर आपण नेऊन ठेवलेला आहे फक्त तो प्रस्तावाला कॅबिनेटमध्ये आणून त्याला मान्यता घेऊन ती मंजूर घ्यायची बाकी आहे आणि म्हणजे आपण जर काही समस्यां संदर्भात आपण प्रयत्न केलेला आहे ते मार्गी लावले तर या कुणबी समाज मन संघाचे मुंबई संघाचे शहापूर शाखेचे सर्व पदाधिकारी अध्यक्ष उपाध्यक्ष त्यांचे सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत त्यांच्याशी मी चर्चा झाल्यानंतर त्याला समाधान वाटले की तुम्ही हे प्रश्न मी त्याला विश्वास दिलेला आहे की तुमचे प्रश्न की नक्कीच हे अधिवेशना त्या ठिकाणी आमदार झालं तर मांडणार आणि त्याचा पाठपुरावा करणार आणि त्याला रिझल्ट वर्षभरात तुम्हाला देणार ही या ठिकाणी शाश्वती त्यांना या ठिकाणी दिलेला आहे आणि त्या माध्यमातून आज त्यांनी पाठिंबा विधानसभेच्या निवडणुकीत कुणबी समाज संघ मुंबई शाखा शापूर या शापूर शाखेने पाठिंबा देण्याचा निर्णय आज त्यांनी घेतलेला आहे मी मनापासून <coughs> संघाचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांचं आभार व्यक्त करतो की आपण दा या जो माझा विश्वास टाकाल नक्कीच त्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही अशी ग्वाही या प्रसंगी देतो